राज्यातील सर्व नरकासुरांचा वध इथली जनताच करेल असं विधान आजच्या पत्रकार परिषदेत आदरणीय राऊत साहेबांनी केलं खर तर राऊत साहेबांनी उल्लेख नरकासूर असा केला होता परंतु आपणही या सर्व नरकासुरांपैकी एक नरकासूरच आहोत जनतेवर आपण अन्यायच करतो याची जाणीव कदाचित नवनाथ बन यांना झाली असावी आणि याच भावनेतन या विधानाला उत्तर देण्याचं नवनाथ बन यांनी ठरवलं असावं यावर उत्तर देताना नवनाथ बन म्हटले की आजचा दिवस हा नरकासुराच्या जयंतीचा दिवस नसून तर आजचा दिवस श्रीकृष्णानं वध केल्याचा दिवस आहे नवनाथ बन साहेब तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा आठवलं बन साहेब आपण बघा दिवाळीत फटाकडे फोडतो एक फटाकड्यांची माळही लावतो त्या माळीत एखादा तरी असा फटाकडा असतो की त्याचा आवाज होतच नाही भारतीय जनता पक्षानं नवनाथ बन यांच्या पत्रकार परिषदेची जी रोज सकाळी माळ लावली आहे त्या माळीतला एकही दिवस असा होत नाही की त्याचा आवाज होतो त्या विधानाचा परिपक्वता त्या विधानात असते खर तर फटाकड्यांच्या माळीमध्ये एखादाच फटाकडा हा खराब निघतो पण भारतीय जनता पक्षाने नवनाथ बन यांच्या पत्रकार परिषदेची जी माळ लावली आहे त्यातला एखादाही दिवस असा नाही की त्या विधानात परिपक्वता आहे भारदस्तता आहे किंवा त्या, कि त्या विधानाचा कि आवाज झालाय पण असो साहेब तुम्ही नवीन आहात हळूहळू कदाचित तुम्हाला जमेल तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं ज्ञान अर्धच आहे आज तुम्ही नरकासुराचा उल्लेख केला चला म्हटलं निदान नरकासुराचं गोष्टीचं ज्ञान तरी नवनाथ बन साहेबांना आपण पूर्ण देऊयात तर नवनाथ बन साहेब हा जो नरकासूर होता ना तो भूमी देवीचा एक पुत्र होता तो भूमी देवीचा पुत्र होता त्याने एक प्रचंड तपश्चर्या केली प्रार्थना केली आणि ब्रह्मदेव नरकासुराला प्रसन्न झाला याच देवाकडनं नरकासुराने वर मागितला ब्रह्मदेवानं तो वरही दिला तो वर असा होता की या पृथ्वी तलावावर माझा वध फक्त माझी आईच करू शकेल आणि हा वर ब्रह्मदेवानं मान्य केला या पृथ्वी तलावावर आता आपला फक्त आपली आईच करू शकते असा वर नरकासुराला मिळाल्यानंतर त्यानं जनतेला प्रचंड त्रास दिला जनतेवर अन्याय केला बन साहेब तुम्हाला समजेल म्हणून सांगते आज भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने अन्याय करतो जनतेला त्रास देतो अगदी तसंच काहीस बर का नवनाथ साहेब त्याला त्रास द्यायला हे श्रीकृष्णाला कळालं श्रीकृष्णानं नरकासुरासोबत युद्ध पुकारलं रणांगणावर जाताना श्रीकृष्ण एकटा गेला नाही तर त्यांची पत्नी सत्यभामाही सत्यभाम गेली श्रीकृष्णाकडनंही नरकासुराचा वध झाला नाही तो सत्यभामाकडनं झाला कारण सत्यभामा ही पृथ्वी देवीचीच भूमी देवीचीच भूमी देवीचाच अवतार होती आणि सत्यभामानं नरकासुराचा वध केला खर तर नरकासुरापासून तर भारतीय जनता पक्षापर्यंत ज्यांनी ज्यांनी आपणच जिंकू आपलाच आहे आपला अंत होऊ शकत नाही असं ठरवलं त्यांच्या आयुष्यात श्रीकृष्ण किंवा सत्यभामा कुठल्या ना कुठल्या रूपाने प्रकट झालेच आहेत अहो नरकासुराला वर मिळाला होता बनसाहेब वर तुम्ही तर रोज जनतेचे शाप घेतात त्यामुळे तुमचा अंत फार लांब नाही आणि त्यांची त्याची दि त्या निवडणुकीत महानगरपालिकेच्या निवडणुकीतच होईल तोपर्यंत तुमचे न वाजणारे भटाकडे तुम्ही फुड फुडत राहा जय हिंद जय महाराष्ट्र